राजा शंतनूला शिकारीचा प्रचंड नाद होता. शिकार करणं हे त्याचे व्यसनच होतं म्हणा ना. शिकारीमागे भटकत भटकत राजा गंगेच्या तीरावर येऊन पोचला होता. तिथेच राजाला तिचे पहिले दर्शन घडले होते. दिव्य साक्षात्कार व्हावा तसे ते दर्शन होते. ती तिथे उभी होती. तिची अंगकांती सोन्यासारखी झळाळत होती. तिचे डोळे नाजूक आणि तेजस्वी होते. तिचे लांबसडक दाट केस ती आपल्या बोटांनी खेळवत असताना तिच्या चेहऱ्यावर आले होते. चेहऱ्यावर वाऱ्यासमवेत झेपवणाऱ्या बटांना ओठांचा चुंब करून फुंकर घालत ती खटाळपणे स्वतःशीच हसत होती. पौराणिक प्रतिमा वापरून जर वर्णन करायचे झाले तर असे म्हणता आले असते की राहूने चंद्राला झाकून टाकावे त्याप्रमाणे तिच्या केसांनी तिचा मुखचंद्र झाकून टाकला होता. तिच्या रूपाचे बहरलेले सौंदर्य आपल्या डोळ्यांनी प्राशन करीत राजा जागच्या जागी खिळून उभा राहिला. आपल्या डोळ्यांना, केवळ आपल्याच डोळ्यांना नेत्रसुख प्राप्त करून देण्यासाठी ही स्वर्गलोकातली अप्सरा भूलोकी अवतरली असावी असेच राजाला वाटले. सिंहासारखी भारदस्त छाती असणारा राजा तिच्याजवळ दबल्या पावलांनी गेला. राजाची चाहूल लागताच तिने वळून राजाकडे पाहिले. ती लाजली आणि पुन्हा खाली पाहू लागली. तिच्या गुलाबी ओठात स्मित तरळले. पायाच्या अंगठ्याने ती जमिनीवर रेखाकृती चितारू लागली. हस्तिदंताचीच जणू घडवलेली आहेत अशा आपल्या हाताच्या बोटांनी ती आपल्या दाट काळ्याभोर केसांची वेणी गुंफायची आणि सोडायची. काही क्षणातच तिने आपली दृष्टी राजाकडे वळवली. तिला आपल्याविषयी आस्था वाटते आहे ते राजाने ओळखले होते. तिच्या मनातली लज्जा व्यक्त करणारे तिचे हात राजाने आपल्या हातात घेतले आणि राजा धाडसाने तिना तिला म्हणाला, किती सुंदर आहेस ग तू. तू माझी व्हावीस अशी माझी इच्छा आहे. मी हस्तिनापूरचा राजा शंतनू. माझं मन तुझ्यावर जडलं आहे. तुझ्याशिवाय जगणं अशक्य आहे मला. हे ऐकून तिने स्मित केले आणि ती म्हणाली, ज्या क्षणी मी तुमच्याकडे पाहिले त्या क्षणी मला मनोमन कळलं की मी तुमची होणार आहे. मी तुमची राणी होईल, पण एक अट आहे.
तुम्ही कधीही कशाही बाबतीत माझे मन मोडता कामा नये. ज्या क्षणी तुम्ही मला नाराज कराल त्या क्षणी मी निघून जाईन, पुन्हा कधीही न येण्यासाठी. प्रेमविव्हळ झालेला राजा शंतनू तिच्या देहभान विसरून लावणाऱ्या सौंदर्याकडे पाहत म्हणाला, तुझी अट मला मान्य आहे. राजा पत्नी या नात्याने तिला घेऊन हस्तिनापूरला गेला. ती आदर्श पत्नी होती, सर्व अर्थाने जिला सहचारी म्हणता येईल अशी. आपली मोहकता, सौंदर्य, मधुर वाणी आणि अनेक गुणांनी तिने राजाला अगदी तृप्त केले. तिच्या सहवासात असताना राजा शंतनू काळाचे भान विसरून जात असे. तिचं नाव होतं गंगा. दिवसामागून दिवस गेले, महिने गेले. गंगेने राजाला राजरत्न दिले. सॉरी सॉरी गंगेने राजाला पुत्ररत्न दिले. राजाला अपार आनंद झाला. गौरवशाली परंपरा असलेल्या पौरव कुळाच्या सिंहासनाला वारस लाभला होता. राजा शंतनू अधीर होऊन राणीच्या अंतपुरात गेला. राणी तिथे नाही असे राजाला सांगण्यात आले. आपल्या नवजात पुत्राला दोन्ही हातांनी छातीशी धरून ती घाईघाईने गंगातीरावर गेल्याचे राजाला कळले. कशासाठी ती अशी गेली असेल हे राजाला कळेना. अस्वस्थ होऊन राजा गंगातीराकडे निघाला. जे स्मरणातून कधीही पुसले जाणार नाही असे दृश्य भेदरलेल्या डोळ्यांनी राजाने तिथे पाहिले. गंगेने, त्याच्या प्रिय गंगेने आपल्या नवजात बालकाला नुकतेच नदीच्या पात्रात सोडून दिले होते. तिच्या चेहऱ्यावर त्या क्षणी राजाला दिसलेले भाव राजाला अनेक दिवस चिडवत राहिले. मनावरचे मोठे ओझे दूर झाल्यागत ती दिसत होती. तू हे का केलंस असे राजाला तिला विचारायचे होते, पण तो हे विचारू शकला नाही. तिला दिलेले वचन राजाला आठवलं. तिचे मन कधीही आणि कशासाठीही मोडणार नाही, तिची नाराजी ओढवून घेणार नाही, ही तिची अट राजाने मान्य केली होती. एक वर्ष उलटले आणि पुन्हा दुसरे, तिसरे, पुन्हा आणि पुन्हा. राजापासून झालेल्या सात पुत्रांना गंगेने नदीच्या पात्रात फेकून दिले होते. राजा मुकाट्याने सारे सहन करीत होता. प्रेम आंधळे असते असे म्हणतात, पण नाही. ज्याच्यावर मन जडले आहे त्याचे गुण प्रेमाला दिसतात आणि दोष मात्र दिसत नाहीत. गंगा राजाचे सर्वस्व होती हे खरे, पण त्याचवेळी आपल्याला वारस हवा असंही राजाला वाटत होतेच. राजाच्या मनाला शांती लाभेना. असेच आणखी एक वर्ष गेले. गंगेला आठवे मूल झाले.
त्या बाळाला दोन्ही हातात धरून गंगा नदीतीरावर धावतच गेली. राजा शंतनूही तिच्यामागे धावत गेला. त्याने तिला अडवले. आयुष्यात प्रथमच तो रागाने तिच्याशी बोलला. राजा शंतनू तिला म्हणाला, किती क्रूर आहे तुझं हे वागणं. यापुढे हे नाही सहन होणार मला. माझे सगळे पुत्र असे नष्ट झालेले आता मला पाहवणार नाहीत. तू हे का करतेस असं? जे अजून फुलायचं आहे त्या फुलाचा देठ कुठलीही माता किंवा कुठलाही मनुष्य मुळातच मोडून टाकतो, हे कसे शक्य आहे? माझा हा एक पुत्र तू मला दे. आता मला मूक राहून हे सर्व सहन करता येत नाही. गंगेच्या ओठात एक विचित्र स्मित उमटले. त्या स्मितातून दुःख आणि समाधान या दोन्ही गोष्टी व्यक्त होत होत्या. ती हळुवारपणे राजाला म्हणाली, महाराज, मी आपल्याला सोडून जाण्याची वेळ येऊन ठेपली आहे. तुम्ही मला दिलेले वचन मोडलं आहे. आता ताबडतोब मला इथून निघाले पाहिजे. हे मूल जिवंत राहील. योग्य वेळ येईल तेव्हा त्याला मी तुमच्या स्वाधीन करीन. या मुलाला देवव्रत या नावानं मी हाक मारीन. त्याचं दुसरे नाव गांगेय हे असे. दुःखाच्या भराने राजाला शब्दही फुटेना. गंगा काय बोलली हे त्याला धडपणे कळलेही नाही. त्याला कळले ते इतकेच की त्याचे सर्वस्व असलेली गंगा त्याला सोडून जाणार होती, पुन्हा कधीही परत न येण्यासाठी. केवळ त्याने त्याचा आठवा पुत्र ठार मारू नको असे गंगेला सांगितले म्हणून. विनवणी भरलेल्या डोळ्यांनी राजाने तिच्याकडे पाहिले. राजाच्या ओठावर शब्द आले, तू माझ्याशी अशी का वागत आहेस? माझा जीव तुझ्यात इतका गुंतला आहे की मी तुझ्याशिवाय जगूच शकत नाही, हे तुला कळत नाही काय? माझा त्याग करून तू जाऊ शकत नाहीस. गंगा, तू माझ्यावर प्रेम केलं आहेस, त्या प्रेमापोटी मी तुझी विनवणी करतो की मला सोडून तू जाऊ नकोस. गंगेचा सुंदर चेहरा वेदनेने व्यापलेला व्यापला गेला. ती राजाला म्हणाली, महाराज, मी निघून जाते आहे कारण मला जाणं भाग आहे, हे तुम्हाला कळत कसं नाही? मी आहे गंगा. माझं वास्तव्य स्वर्गलोकातलं आहे. मला मिळालेल्या शापामुळे पृथ्वीवर येऊन मर्त्य मानवाचं जीवन मला जगावं लागलं.
पूर्वजन्मी तुम्ही महाभिष नावाचे राजे होता. एकदा तुम्ही इंद्राबरोबर त्यांच्या दरबारात होतात. मी तिथे आले. वासनेने भरलेल्या डोळ्यांनी तुम्ही माझ्याकडे पाहिलं. मलाही त्या क्षणी वाटले की मी तुमची व्हावी. इंद्रदेवाच्या दरबारातल्या देवांना हे आवडलं नाही. त्यांनी मला महाभिषाची पत्नी होण्यासाठी पृथ्वीवर पाठवलं. महाभिषाचा जन्म प्रतीपाचा पुत्र शंतनू म्हणून होणार होता. असं असल्यामुळेच पृथ्वीवरचं आपले एकत्र येणं शक्य झालं. तुम्ही आणि मी या सहजीवनात सुख भोगलं आहे. महाराज, आता काळाचा प्रवाह थोपवण्याचा प्रयत्न करू नका. ज्या गोष्टी होणार आहेत त्या व्हायच्या चुकत नाहीत. मी काय, तुम्ही काय किंवा स्वर्गलोकातले देव काय, जे होणार असं ठरले आहे ते तुम्ही आणि मी काही कुणीही बदलू शकत नाही. गंगेच्या विरहाच्या कल्पनेने राजा पुरता गोंधळून गेला. तो म्हणाला, आपल्या सात पुत्रांना तू का जीवे मारलेस हे मला अजूनही कळत नाही. हा सुद्धा त्या शापाचाच भाग होता काय? गंगा म्हणाली, होय महाराज, ही आठ मुले म्हणजे आठ वसू होते. पृथ्वीवर मानवाचा जन्म घ्यावा लागेल असा शाप त्यांनाही मिळाला होता. मी त्यांना वचन दिलं होतं की पृथ्वीवर माझ्या गर्भात मी त्यांची धारणा करीन आणि त्यांचा जन्म होताच या शापित जीवनातून त्यांची सुटका करीन. त्यांच्यापैकी आठव्या वसूला पृथ्वीवर अधिक काळ राहावं लागेल असा शाप होता, त्यामुळे तो वाचला. महाराज, शोक करू नका. मी तुम्हाला तुमचा वारस देईन आणि जी भूमिका त्याला करायची आहे त्याची तयारी मी करून घेईन. पौरवांच्या सिंहासनाचा वारस ही भूमिका तो चांगल्या प्रकारे पार पाडेल. भ्रमाचा बुरखा जेव्हा फाडला जातो आणि डोळ्यांना सत्याकडे पाहण्याची मोकळीक मिळते तेव्हा सत्याकडे पाहण्याचे त्राण डोळ्यांकडे नसते असेच आढळून येते. राजाच्या बाबतीत असेच घडले. गंगा ही स्वर्गातली देवता, पण ती पृथ्वीवर राजाच्या पत्नीची भूमिका करायला तयार झाली. शंतनू हा मर्त्य मानव असूनही एवढा मोठा सन्मान त्याला मिळाला होता. पण हा सन्मान स्वीकारण्यासाठी लागणारा मोठेपणा त्याच्यापाशी नव्हता. सत्याचा स्वीकार करण्याचे त्याच्या मनाने नाकारले.
राजाच्या शक्तीच्या हे पलीकडचे होते. मात्र दोन गोष्टी त्याला निश्चित कळल्या होत्या. म्हणजे एक म्हणजे गंगा कधीही परत न येण्यासाठी निघून जाणार होती आणि दुसरी म्हणजे पौरवांच्या सिंहासनाचा वारस असलेल्या पुत्रांची प्राप्ती त्याला झाली होती. शंतनूच्या मनात काय चालले आहे हे गंगेने सहजपणे ओळखले. प्रेम आणि दया भरलेल्या नजरेने तिने शंतनू राजाकडे पाहिले आणि हळूवार आवाजात ती त्याला म्हणाली, प्रिय महाराज, दुःखी होऊ नका. आपल्या पुत्रांची आपल्या पुत्राची मी उत्तम काळजी घेईन. तो थोर पुरुष म्हणून ओळखला जाईल. चांद्रवंशातल्या पौरव कुळातले जे राजे आजवर होऊन गेले त्या सर्वांपेक्षा तुमचा पुत्र श्रेष्ठ गणला जाईल. शंतनू राजाच्या डोळ्यापुढून गंगा अदृश्य झाली. राजा शंतनू वेदनेने भरलेले क्षण अनेक घटका निराश मनाने पुन्हा जगत राहिला. गंगेच्या सहवासातले अखेरचे काही क्षण निराशेचा निश्वास टाकून राजा घरी जायला निघाला. त्या हस्तिनापूरच्या भव्य महालात त्याची वाट पाहत होते फक्त एकाकीपण, घेरून टाकणारे एकाकीपण. स्टोरी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.